जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बस भाडेविरोधात पिंपळगावी उद्धव सेना आक्रमक. बस डेपोच्या गेटवर चक्काजाम आंदोलन. राज्य सरकारच्या 15% बस दरवाढीच्या निर्णयाविरोधात उद्धव सेना आक्रमक झाली आहे. भाडेवाढीच्या निषेधार्थ आज मंगळवार दिनांक 28 रोजी सकाळी 11 वाजता शहरातील पिंपळगाव ST डेपोच्या गेटवर उद्धव सेनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. लालपरीचे भाडे वाढल्याने प्रवाशांवर अतिरिक्त भुर्दंड पडत आहे. भाडेवाढीचा निर्णय तातडीने रद्द करण्यात यावा अशी मागणी यावेळी निवेदनात करण्यात आली. तर बस भाडे वाढ विरोधात राज्य शासनाचा निषेध व्यक्त करत ST भाडे वाढ रद्द झालीच पाहिजे, परिवहन मंत्री हाय हाय अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी पिंपळगाव व परिसरातील उद्धव सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळाने 2 दिवसापूर्वी जी सर्वसामान्य जनतेची वाहिनी आहे ST, या प्रवासी भाड्यामध्ये 15% दरवाढ केलेली आहे. 15% दरवाढ म्हणजे मी अनेक वर्षापासून बघतो, एवढी दरवाढ कधीच केली नाही. कारण काही दिवस मी पण या महामंडळाचा मी संचालक होतो आणि भाडेवाढ जरी केली तरी सर्वसामान्य जनतेला त्याचा जो काही त्रास होतोय, आम्ही भाडेवाढ स्वीकारू पण मग आम्हाला चांगली बस दिली पाहिजे. गळक्या बसेस आहे, बसेस रस्त्यात बंद पडता आणि जुन्या भंगार झालेल्या बसेसही अजून रस्त्यावर धावताय, ही शोकांतिका आहे. म्हणून आमचे नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिला की सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नात आपण दखल घ्यायची आणि जनतेचा जो काही आक्रोश झालेला आहे या भाडेवाढी संदर्भात, आज नाशिकला जायचे तर तुम्हाला 6 रुपये, नेताना 6 रुपये, म्हणजे एका व्यक्तीला जर नाशिकला जायचं असेल तर 12 रुपये त्याला तो भुर्दंड बसत आहे. मग जर एका व्यक्तीचा 12 रुपये तर दिवसभरात लाखो प्रवासी महामंडळाच्या बसमध्ये प्रवास करतात. ही जरी बस प्रवाशाच्या सेवेसाठी आहे, परंतु जनतेचा विचार करूनच याच्यात भाडेवाढ कमी व्हावी ही आमच्या नेत्यांची इच्छा आहे, आमच्या पक्षाची इच्छा आहे आणि सर्वसामान्य जनतेची तीच इच्छा असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी चक्काजाम करण्यासाठी सर्व शिवसैनिक, मग आमचे या भागातील मुखेड असेल, आंतरवेली, पाचोरा, उंबरखेड, नारायण टेंभी, बेहेड व पिंपळगाव शहर, पाचोरे वणी, आहेरगाव अशा अनेक खेड्यावरनं, दावचवाडी अशा अनेक खेड्यावरनं सर्व शिवसैनिक आलेले. आम्हाला शांततेने आम्हाला हे आंदोलन करायचं आहे. आम्हाला कोणताही रस्ता अडवायचा नाही. लोकांची आम्हाला जी काही त्रास होतो प्रवासात तो होऊ नये. आमचं म्हणणं ST महामंडळाने ही भाडेवाढ जी झालेली आहे ती रद्द करावी, यासाठी आम्ही आज हे सर्व शिवसैनिक आम्ही इथे पिंपळ आगाराच्या गेटवर आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. मी डेपो मॅनेजरला विनंती करेल का त्यांनी आमचं निवेदन घ्यावं आणि आमच्या या ज्या काय भावना आहे सर्वसामान्य जनतेच्या आणि आमच्या पक्षाच्या, या महामंडळाच्या अध्यक्षापर्यंत पोहोचाव्या, परिवहन मंत्र्यापर्यंत पोहोचाव्या आणि जेणेकरून जनतेला दिलासा द्यावा, ही माफक अपेक्षा आम्ही शिवसैनिक करत आहोत. आणि मी डेपो मॅनेजरला आणि तिवारी साहेबांना इथं पाचारण करतो. आम्ही निवेदन देतोय, त्याचा निवेदनाचा स्वीकार करा.